हाय फ्रेंड्स, punamthubevlogमध्ये आपलं स्वागत आहे.
आज या ठिकाणी हा एक घरगुती आज स्वरूपाचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडतोय. खरं तर आता या ठिकाणी सांगितलं की इवलीचे रोप लाविले द्वारे त्याचा वेलू गेला गगनावरी, जवळपास 60 वर गेला, अजून आता ते आणखी पुढे वाढतच जाईल. मी तुमच्या परिवाराला अटॅच झालो ते मला माझं मामा तसंच खूप फिरणं असतं. मी बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या माध्यमातून कार्यक्रम असतील, नातेवाईक असतील, वेगवेगळ्या जबाबदाऱ्याच्या माध्यमातून मी अनेक ठिकाणी फिरत असतो. परंतु मला हा तुमचा परिवार नेहमी एक वेगळा, एक हॅपी परिवार वाटला. नेहमी सगळ्या तुमच्या बहीण भावंडांचं प्रेम असेल, यांच्या ह्या बहीण भावंडांचं असेल, तुमचा सगळे जगावेगळं प्रेम करणारे, एकमेकावर मनापासून प्रेम करणारा हा तुमचा परिवार मला फार मनापासून आवडतो. मला नेहमी तुमच्या सहवासात राहावं वाटतं. मी बहुतांशी तुमच्या सगळ्यांच्या नेहमी सहवासात राहण्याचा प्रयत्न करतो. त्याचं कारण आहे की तुम्ही माणसं खूप चांगले आहात आणि इथून पुढे हे चांगले माणसं चांगली असतील, सगळं चांगलं असेल, तरी मी थोडीशी एका गोष्टीची जाणीव आज या निमित्ताने करून देणार आहे. जाणीव कशासाठी करून देणार आहे, तर इथून पुढचा काळ हा फार विचित्र आणि भयानक काळ येतोय आणि तो कोणाच्या बाबतीत येतोय तर नाती दुरावत चालले. मग बहीण भावाची असेल, सासू सुनेचा असेल, जावा जावांचा असेल, ही नाती हळूहळू हळूहळू दुरावत चालले. आणि या दुरावणाऱ्या नात्यांचा जोपर्यंत आपण सगळेजण या विचाराने असं एकत्र राहू, एकत्र सर्व येत राहू आणि तरच इथून पुढच्या काळात आपल्याला हे आता मला वाटतं यांनी काय काय सरांनी सांगितलं की इथून पुढचा काळातला हा संवाद राहणं महत्वाचं आहे. परिवारातला असेल, नात्यातल्या प्रत्येक नात्यातला संवाद असणं गरजेचं आहे. आज बाहेर पाहिलं तर फार मोठी काय काय सर, फार मोठी भयानक आग लागलेली, बाहेर नाती खराब व्हायला लागली. आज घरातली म्हाताऱ्या माणसाच्या आज चार माता अडचणीत आहेत, चारही माता अडचणीत आहेत. एक या जगाला खाऊ पिऊ घालती ती धरणी माता काळी आई, ती अडचणीत आहे. दुसरी माता ज्याला गंगा माता ज्या नद्या म्हणतो ती दुसरी आई, ती अडचणीत आहे. तिसरी माता गोमाता, आज ती सुद्धा अडचणीत आहे. चौथी माता ही आपली माता. आज या चारही माता शांत डोक्याने जर कधी ऐकलं तर त्यांचा एक वेगळा हुंदका आपल्याला ऐकायला येईल. सगळ्यांच्या फार अशा एखाद्या अशा अपवादात्मक माता आहेत की ज्यांच्यापर्यंत ती झळ जात नाही. परंतु मी जे बाहेर पाहतोय आतापर्यंत समाजातल्या 90% माता म्हणजे या तीन तर आहेतच, खरोखर या माता ज्या आहेत जगाचं भरण पोषण करणाऱ्या या सगळ्या तिन्ही माता, ही चौथी माता अक्षरशः याच्यावर फार वाईट दिवस आहे सध्या. फक्त एक ठराविक 10% ठिकाणी जे अशी आहेत की जिथं ते अजून ते सुरक्षित आहे आणि तेच वातावरण इथून पुढच्या काळात. खरं सांगतो, आई हे फार फार मोठं तीर्थ आहे हो. जगात आहेत ना, आई इतकं मोठं तीर्थच नाही जगात दुसरं कोणी. जगात इतकं तिच्या इतकं चांगलं प्रेम करणार, तिच्या इतका देव पण नाही दुसरा. मी अनुभवलेली आई, माझी आई मी सांगतो किंवा माझी आजी सांगतो मी. माझी आई आजी खूप वयस्कर होती, जवळपास 100च्या घरात वय असेल तिचं. मावशी एकच सांगतो, ती काय करायची, सकाळी माझी रोजची सवय होती, तेव्हाही होती, आता पण आहे. मी रोज तिच्या पाया पडून जायचो, बाहेर पडताना बाहेर पडून जायचो. मी फक्त सांगायचो, मी बाहेर चाललोय, पुण्याला चाललोय, मुंबईला चाललोय, मी 2 दिवसांनी येणार आहे. मी घरी जात नाही तोपर्यंत एक कुत्र आणि आजी दारात काठी आपटत बसायची. माझा भाऊ सकाळी गेला, अजून कुठे? 10 वेळा ती परमेश्वराला विनंती करीत असेल, माझं लेकरू सुखरूप घरी आला. ही काळजी नाही कोणी करत. बाकीची नाती नात्यांना काही घेणं देणं नाही त्याचं. फक्त हीच काळजी सुखरूप तुम्हाला घरी आणून ठेवते, हीच काळजी तुम्हाला तुमच्या जीवनाला एक कवच तयार करते, आशीर्वादाचं कवच तयार करते, शुभेच्छांचं कवच तयार करते. आई हे आई इतकं चांगलं जगात खरंच चांगलं नाही काही. वडील एका वेळेला त्यावेळेला दिसतंय, पण आज आपण ते करतो. ती इतकी हा खूप अनमोल ठेवा आहे या जगात. जर काय असेल ना तर हा अनमोल ठेवा आपण सर्वांनी मनापासून जपला पाहिजे, त्याचं संवर्धन केलं पाहिजे. त्यांनी आपल्यासाठी खूप सोसलंय हो, भयानक सोसलंय. याच्या बदल्यात त्यांनी काय मागितलं? त्यांनी काय मागितलं? काहीच नाही ना. इतकी फुकट सेवा जगाच्या पाठीवर कुणीच नाही, देव सुद्धा नाही. देवाला सुद्धा काहीतरी अगोदर येतात, त्याचा अभिषेक करावा लागतोय, त्याचं नाव घ्यावं लागतंय, त्याच्याशिवाय नाही प्राप्ती त्याची सुद्धा. सगळ्या संतांचं सांगितलंय एक नाम चित्ती, चित्तात नाम असलं तर तो सुद्धा जवळ, पण हा बिगर फुकटातला देव कोणता संकट आहे? आज तो सांभाळण्याची वेळ आहे. खरंच आज आपल्या इतर प्रपंचात फायदा तोटा होत राहील, कदाचित इथून पुढचा काळ आहे ना कसा येईल माहिती नाही, परंतु आपल्या जवळची जी ही संपत्ती ही मात्र फार सांभाळली पाहिजे. आपण आपल्या आई वडिलांच्या इतकं दुसरं जगात कोणीच मोठं नाही आणि असू पण नाही. हा ज्याच्या वाट्याला आहेत ना ती माणसं खरंच नशिबवान आहेत, ज्यांच्या वाट्याला आहेत ना ही हे सगळ्यात मोठी संपत्ती आपण इथून पुढच्या काळात विसरतो. यांच्या बाबतीत आज सांगायचं झालं तर आता आहे ना, आता त्यांनी सांगितलं, ऐका सर्वांनी सांगितलं. आता निश्चिंतीने पाऊल, आता निश्चिंतीने पाऊल उलसावा, कुंतलिया धावा कृष्णेचिया, कौतुक वाटे झाले या व्यसाचे, नाम मंगळाचे ते नव्हे. आता काय झालं, एका कृतार्थतेपर्यंत त्याचं जीवन आलं. आणि कशामुळे आलं ते?
एका कुठल्याही गोष्टीचा सुरू आणि शेवट येतो, सुरुवात आणि एंडपर्यंत जात असताना ती एका कृतार्थतेच्या परिपूर्णतेच्या जीवनाचा एका त्या स्टॉप पर्यंत ज्या वेळेला एखाद्याचं जीवन जातं त्यावेळेला ते कशामुळे जातं, त्याची कृतार्थता कशात असते, तर त्याची कृतार्थता असती कशात, तर तो झालेला प्रवास आणि आलेला टप्पा या दोन्ही गोष्टीवर अवलंबून असते. आणि हे सगळं झालं कशामुळं, त्यांचा कृतार्थतेचा हा टप्पा इतका सुखरूप कशामुळे आला, तर त्याला एकच गोष्ट कारणीभूत असते, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. गीता भागवत किंवा आपण ज्या ह्या सगळ्या मुलाच्या या सगळे पुढची पिढी जर चांगली जर निर्माण झाली, या पिढीचं कौतुक ज्या वेळेला नुसतं यांनाच आई वडिलांना वाटेल त्याच्यात काय ना. आपुलिया हिता जो असे जागता धन्य माता पिता दयाच्या, जे जे मुलं ज्यांच्या ह्याच्यात चांगली जन्माला आली, ज्या कुळात आली, त्यांच्या ही नक्कीच पिढी मग त्या तिथपर्यंत आल्यानंतर कौतुक वाटे झाले या व्यताचे नाम मंगळाचे ते निघणे. आपण काय झालं ते एक मला आता कृतार्थ झालं माझं जीवन, माझ्या जीवनाचं सार्थक झालं, माझ्या जीवनाचं सोनं झालं. हे ज्या वेळेला याची तेही याची डोळा आपण ज्या वेळेला हे सगळं जर स्वतःच्या डोळ्याने हे सगळं पाहतो त्यावेळेला निश्चितच आपल्या सर्वांना अभिमानास्पद वाटण्यासारखी घटना आज आपल्या डोळ्याला एका झळकत असते. आजपर्यंत आज अनेक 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 ही नाव इतक्या सहजासहजी या टप्प्यापर्यंत आली नाही. या सागरात अनेक लाटांच्या थपेटा खाऊन अनेक वादळांना तोंड देत देत ही नाव आज या किनाऱ्याला सुखरूप ठिकाणी येऊन थांबली. आणि हे करण्यासाठी आपल्या सगळ्यांचं इथून पुढे आता ही नाव मात्र ज्या बंदरात आली त्या बंदरात तिने विसावलेली आहे. ते त्या बंदराच्या आता सगळ्यांची काळजी इथून पुढं जेवढी काळजी करणं या सगळ्या नावा इतक्या सहजासहजी इथपर्यंत आलेल्या नाही, यांनी खूप सोसलेले आणि त्याची परतफेड म्हणून पुढच्या काळाची सगळे आपल्यावर सगळ्यांच्यावर जबाबदारी आहे. या सगळ्या नावा आता बंदरात खूप त्यांना खूप जपा. आपण सगळं आपलं कर्तव्य आहे, बाकी प्रपंच ते काय होईल ना होईल, पण या सगळ्या ही जहाज या नावा आपल्याला फार सुरक्षितपणे सांभाळल्या पाहिजेत. हा 81 फक्त निमित्त आहे, पण आज या सगळ्यांचंच बहीण भावंडांचं आज आपण त्यांचा एक मोठा एक सोहळा आज या निमित्तानं आपल्या एका घरगुती कार्यक्रमात साजरा होतोय. या सर्वांना करावे तेवढे खरं तर नेहमी संत गुरु आणि आई वडील यांचे उपकार नाही आपण करू शकत. आपल्याकडे संत तुकोबारायांच्या प्रमाणे काय सांगू आता संतांचे उपकार, मज निरंतर काय द्यावे त्याशी होऊ तर आई ठेविता हा पायी जीव थोडा. या लोकांच्या पायावर जीव जरी ठेवला तरी ही माणसं थोडाच आहे. म्हणून अशा प्रकारचं इथून पुढच्या काळात आपण खूप पुण्यवान आहात, आपणही भाग्यवान आहात. आपल्या पोटी चांगली संतती जन्माला आली आणि म्हणून इथून पुढचा काळ आपला सगळ्यांचा आमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा आपल्या बरोबर तर आहेतच, पण आपले आशीर्वादही आमच्या कायम आशीर्वाद आमच्या डोक्यावर सतत राहू द्या. इथून पुढचा काळ आम्ही आपली नक्कीच सगळेजण काळजी घेऊ, अशा प्रकारचं आश्वासन मी सगळ्यांच्या वतीने या ठिकाणी देतो. पुन्हा एकदा आजींचं आपल्याला 100च्या पुढे आणखी 25 वर्ष साजरे करायचे आणि हे सगळे साजरे करण्यासाठी आपण सगळेजण तिथं असणार आहोत, अशा प्रकारची पांडुरंगचरणी प्रार्थना.